सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, उन्हाळ्याची सुरुवात होते आहे आणि त्या दृष्टीनेच आज आपण उन्हाळ्यात होणारे आजार याविषयी जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण डॉक्टर अस्मिता रानडे यांना आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. मॅडम MD homeopathy आहेत. जवळपास 15 एक वर्षांपासून होमिओपॅथीची मॅडमची प्रॅक्टिस आहे आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत उन्हाळ्यात होणारे आजार याविषयी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
छान टॉपिक आहे आणि मार्गदर्शन करण्यासाठी पण खूप योग्य विषय आहे हा. नमस्कार श्रोते हो, सध्या उन्हाळा आपल्याकडे तर चालूच झाला आहे आणि असंही आपण सगळ्यात हॉटेस्ट प्लेस म्हणजे अकोलामध्येच राहतो.
हो.
आणि मुलांना आनंद ह्याचा आहे की शाळेला सुट्टी लागली आहे, ट्रिप्स प्लॅन करायच्या आहेत, पण ह्याबरोबर उन्हामध्ये पण आपण आपली काळजी कशी घेतली पाहिजे हे पण मॅनेज करता आलं पाहिजे, नाहीतर मग सुट्टी सगळी आजारपणातच जाईल. तर मोस्टली आपल्या इथे पहिला तर आजार होणार आहे तो म्हणजे सनस्ट्रोक, म्हणजेच उष्माघात. त्याच्यानंतर डिहायड्रेशन आहे, घोळाणा फुटणे म्हणजेच नाक फुटणे आहे, उन्हाळी लागते आपल्याला सतत, कांजण्या होतात, त्याच्यानंतर डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, अन्नविषबाधा आणि सनबर्न हे अगदी कॉमन आजार आहेत की उन्हाळ्यामध्ये आपल्याला होऊ शकतात.
हे जे आजारांची आपण नावं सांगितली तर मला असं वाटतं आता विस्ताराने आपण बघणारच आहोत. तुम्ही सांगितलं की सगळ्यात कॉमन जो आहे की जो आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे सनस्ट्रोक.
सनस्ट्रोक.
तर त्याबद्दल आपण सांगूया, काय कारण आहेत, काय लक्षणं आहेत?
हो, सनस्ट्रोक म्हणजे त्याला उष्माघात म्हणतात मराठीमध्ये. तर त्याचं मेन कारण आहे की खूप उच्च तापमानामध्ये तुम्ही अतिशय शारीरिक कष्ट करताय किंवा खूप शक्यतो सकाळी 10 ते दुपारी 4 ह्या वेळेमध्ये प्रखर उन्हामध्ये तुमच्याकडनं फिरलं जातंय आणि तुम्ही काही काळजी घेतलेली नाहीये त्या गोष्टीची, म्हणजे उन्हापासून बचाव करण्याची. टोपी नाहीये, छत्री नाहीये, डोक्याला रुमाल बांधला नाहीये किंवा काहीच पाणी पण कमी पिताय आणि घाम खूप चाललाय. आणि दुसरं एक कारण आहे की जर मद्यपान केलेला माणूस असेल आणि मद्यपानामुळे आपलं शरीराचं तापमान नियंत्रण करण्याची जी क्षमता असते ती बिघडते.
त्यामुळे त्या लोकांना पण सनस्ट्रोकचा खूप एक मेन कारण असू शकतं की त्यांना सनस्ट्रोक बसू शकतो.
खरं तर लहान मुलं जी आहेत किंवा तरुण मुलं जी आहेत त्यांना आपल्याला जास्त प्रकर्षाने सांगावं लागेल की बाबा रे, रुमाल बांधून टोपी घालून बाहेर जायचं आहे.
कान झाकले पाहिजेत, नाक झाकलं पाहिजे, डोळ्यांना गॉगल घाला, हे सगळे
आणि इतर जे आहे ऑफिसला जाणारी मंडळी किंवा काही कामानिमित्त घाईघाई म्हणून पण आपण जातो, पण तरीही त्या घाईतही आपण लक्ष ठेवावं की उन्हाळा चालू होतो आहे आणि आता आपल्याला काहीतरी स्कार्फ बांधणे आहे, टोपी घालणे आहे, गॉगल आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत आणि त्याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. नाहीतर मग आपण तुम्ही ज्या महत्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात, होऊ शकतं की तुम्हीच आजारी पडणार आहात, काम पण होणार नाही आणि असं नको व्हायला. पण आता हे झाले आपण कारणं सांगितलीत की हे होऊ शकतात, पण एखाद्याला कसं कळेल की त्याला उष्माघाताचा त्रास होतो आहे किंवा काय लक्षणं सांगता येतील आपल्याला?
बरोबर आहे. तर पहिले उष्माघाताचे लक्षणं म्हणजे असे, तर एकतर असाधारण थकवा खूप येतो, कारण खूप घाम गेलेला असतो, शरीरातले जे इलेक्ट्रोलाइट्स असतात ते इम्बॅलन्स होतात अतिशय घाम गेल्यामुळे. त्याच्यानंतर टेम्परेचर वाढतं बॉडीचं, कधी कधी 104 पर्यंतही टेम्परेचर जातं, घाम येणं पूर्णपणे बंद होतं, पल्स आपली फास्ट होते, म्हणजे नाडीचे ठोके जलद होतात, हृदयाचे ठोके वाढतात, बीपी कमी होतं, युरिन खूप कॉन्सन्ट्रेटेड युरिन होते पिवळ्या रंगाची, कारण इकडे वॉटर इंटेक झालेला नसतो. त्याच्यानंतर कधी कधी माणूस चक्कर येऊन पडू शकतो, बेशुद्धही पडतो किंवा झटके पण येऊ शकतात अति ऊन हे झालं. आणि असं झालं तर मग बेशुद्ध पडलं किंवा चक्कर येऊन पडलं तर आजूबाजूच्या लोकांना ते हँडल करावी लागते सिच्युएशन.
प्राथमिक लक्षणं जी असतात त्याच्याकडेच खरं तर आपण लक्ष देऊ शकतो. जेव्हा ते अतिशय वाढणार असेल प्रमाण ते तुमच्या हातात राहत नाही, पण छोटे जे लक्षणं आहेत प्राथमिक लक्षणं ती जर जाणून घेतली असली तर त्याच्यावर पटकन आपल्याला उपाययोजना करता येऊ शकते. आणखीन कुठला आजार उन्हाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो?
दुसरा डिहायड्रेशन. तर डिहायड्रेशन आणि उष्माघात किंवा सनस्ट्रोक हे हँड बाय हँड चालणार आहे, कारण जर सनस्ट्रोक बसला, ऑलरेडी त्यांनी पाणी कमी पिले हे एक मेन कारण आहे, त्याच्यामुळे तो डिहायड्रेशनमध्ये जातो. तर पुन्हा तेच आहे की तुम्ही प्रखर शारीरिक क्रम किंवा खूप हेवी व्यायाम होतो आहे ह्या दिवसांमध्ये, तुमचं घाम खूप चालला आहे शरीराचा, तरीही तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकतं. त्याच्यानंतर समजा जुलाब, उलट्या, काहीतरी इन्फेक्शन झाले, ते एक कारण आहे, उन्हाळ्यामुळे उलट्या जुलाब होत आहेत आणि त्याच्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं. किंवा डायबिटीस ज्यांना आहे त्यांना वारंवार लघवीला जावं लागतं, त्यांना सुद्धा उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं जर लघवीचं प्रमाण जास्त असेल. आणि मद्यपान करणारे माणसं त्यांनाही युरिन वारंवार येत असते, तर त्यांनाही उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं.
सर्वात महत्वाचं आहे उन्हाळा सुरू होताना की तुम्हाला सांगायचंय, सूचना द्यायची आहे तुमच्या मनाला. शरीर तर देत असतं, आपण ती ऐकत नाही, तर मनाला सूचना द्यायची आहे की मला योग्य वेळेला पाणी प्यायचं आहे, माझं शरीर जे आहे त्याला मला डिहायड्रेट होऊ द्यायचं नाहीये. आणि ही जी सवय आहे तर आपण खूप सुरुवातीला आपण उन्हाळा सुरूच झालाय होतोय आणि आपण श्रोत्यांना मार्गदर्शन तुमच्याद्वारे केलं जात आहे आणि हे खूप आवश्यक आहे की तुम्हाला वारंवार तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की मला जेव्हा तहान लागणार आहे मला पाणी प्यायचं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
शरीराची जेवढी गरज आहे ती भागवल्या जर गेली तर उष्माघातासारखा जो आजार आहे, तुम्ही सांगितलं की एखाद्या वेळेला तुम्ही चक्कर येऊन पण पडू शकता आणि त्यातून मग पुढे आपण सांगू शकत नाही काय होईल.
हो,
तर त्यामुळे पाणी पिण्याची जर सवय असेल तर ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती श्रोत्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवावी.
अत्यंत गरजेचे आहे.
हिवाळा असतो थोडंसं आपण तेव्हाही पाणी कमी पिल्या जातं थंडीमुळे आणि उन्हाळा लागल्यावरती बरेचदा आपण बॉटल बाहेर जाणार असाल तर बॉटल न्यायला विसरता, तर असं अजिबात होऊ नये.
बरोबर आहे.
अजून कुठल्या आजाराविषयी सांगाल?
दुसरं आहे घोळाणा फुटणे. अगदी कॉमन आहे, लहान मुलांमध्ये खूप आढळून येतं.
हं, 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 हं. प्रमाण. हां, हां.
त्यालाच आपण नाक फूट म्हणतात.
हं, हं, हं.
नाकातनं रक्त येणं चालू होतं अति उन्हामध्ये खेळल्यामुळे किंवा आपल्या नाकाचा जो समोरचा भाग आहे त्याच्यामधल्या ज्या बारीक रक्तवाहिन्यांचं जे जाळं असतं ते उन्हामुळे त्या फुगतात आणि ते फुटतात.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
ते फुटल्यामुळं नाकातनं रक्तस्राव चालू होतो.
आणि लहान मुलांकडे विशेष करून लक्ष देणं आवश्यक आहे.
हां,
म्हणजे घरात सगळ्यांना जर स्वतःला पाणी प्यायची सवय असेल तर मुलांना पण ती लागणार आहे. बाहेर खेळायला जाताना बॉटल सोबत देणे, त्याला आठवण देणे की तहान लागल्यावर तू पाणी प्यायला हवंय.
पाहिजे देणे. बरोबर.
खेळण्यावरती मुलांचं जास्त लक्ष असतं आणि त्यातनं ही छोटीशी समस्या आहे, घोळणा फुटणे, नाक फुटणे, रक्त येणे.
लक्ष असतं. हो हो हो
पण छोटी मुलं घाबरून जातात, आईवडिलांनाही थोडंसं चिंता वाटायला लागते.
हो. चुकून ते ब्लड जर घशामध्ये गेलं तर मग पुढचं आणखीन कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे नाक फुटल्यानंतर पहिल्यांदा त्या मुलाला पुढे झुकून ठेवा, चेहरा पुढे झुकलेला पाहिजे आणि नाकाचा जो पुढचा भाग आहे तो दोन बोटाच्या चिमटीमध्ये दाबून ठेवा एक 2 ते 5 मिनिटासाठी. तोपर्यंत तोंडाने श्वासोश्वास चालू ठेवा आणि जर आजूबाजूला बर्फ असेल तर तो नाकाच्या बाजूने लावू शकता, दोन्ही गालांवर लावू शकता किंवा डोक्यावर थंड पाणी टाका आणि मुलाला सावलीमध्ये न्या. ही बेसिक काळजी घेऊ शकता.
हं, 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 हं. काळजी घेणं आवश्यक आहे.
ची काळजी घ्यायला आवश्यक आहे.
बरेचदा लहान मुलांना कळत नाही हो ना की खेळण्याच्या नादात लक्ष येत नाही, लागलंय काहीतरी झालंय, तर त्यांना पण ह्या सूचना सांगून ठेवणे असं होऊ शकतं, म्हणून तू पाणी प्यायला हवंय हो ना.
हं, हं, हं. बरोबर. बिलकुल, अगदी बरोबर.
आणखीन काय सांगू आपण, कुठला आजार होतो?
दुसरं आहे उन्हाळी लागणे. एकतर पाणी कमी पिल्यामुळे किंवा कामाचा लोड सध्या इतका आहे यंग जनरेशनला पण की त्या लोडमध्ये पाणी कमी पिलं जातं, त्याच्यामुळे मग उन्हाळी लागते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रचंड उन्हाळा, लघवीला गेल्यानंतर आग होते, वारंवार लघवीला आल्यासारखं होतं पण युरिन होत नाही किंवा थेंब थेंब होते, ओटीपोटामध्ये दुखतं आणि एकदम कॉन्सन्ट्रेटेड पिवळ्या रंगाची युरिन होते, लघवीला खूप वास येतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
हे सगळे उन्हाळी लागल्याचे लक्षण आहेत. हे असं झाल्यानंतर पहिलं जर थोड्या प्रमाणात असेल तर पाणी प्या, ते बरं होऊन जाईल.
आणि खरं तर काय, आपली लाईफस्टाईल सध्याची अशी झाली आहे की आपलं कामाकडे किंवा इतर गोष्टींकडे जास्त लक्ष आहे. म्हणजे छोट्या मुलांच्या बाबतीत किंवा अगदी कुणाच्याही बाबतीत बोलायचं झालं तर सगळेजण मोबाईलमध्ये अडकलेले असतात आणि त्यावेळी पण बरेचदा या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं.
हो.
म्हणजे कंटाळा येतो आपल्याला की बापरे उठून जाऊन पाणी प्यायचं किंवा काहीतरी माझा एपिसोड सुरू आहे तो एवढा बघूनच घेऊ आणि असं.
किंवा खूप वेळ बाथरूमला जात नाहीत, तशीच रोखून ठेवली जाते, तेव्हाही उन्हाळी लागते.
हं, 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 हं. हं, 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 हं. तर ह्या गोष्टी नको व्हायला. आपण खरं तर आपलं शरीर जे आहे तर त्याच्याच भरोश्यावरती आपण एक चांगलं स्वस्थ आयुष्य जगणार आहोत.
हं.
तर त्याचे जे कॉल्स आहेत त्याच्याकडे आपण पहिल्यांदा लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर.
आणखीन कुठला आजार म्हणाला तर तुम्ही?
दुसरं आहे एक अन्नविष बाधा होऊ शकते. कारण एक तर उन्हाळ्याची सुट्टी असते, सगळ्यांना बाहेर खाणं, बर्फाचा गोळा खा, कोल्ड्रिंक्स प्या, आईस्क्रीम, हॉटेलिंग, ट्रिप्सला जा, हे सगळं एन्जॉय करायचं असतं. पण ते करताना जर पाणी दूषित असेल किंवा कमी शिजलेलं अन्न खाल्लं गेलं किंवा रेस्टॉरंटमध्ये स्वच्छता नसेल तर तुम्हाला फूड पॉयझनिंग होऊ शकतं.
हो ना, कारण हे दिवस असे आहेत की आतापासून सगळ्यांना वेध लागलाय, बर्फ का गोला है ना, थंडगार लागतो आणि सगळ्यांना ते अगदी रंगीबिरंगी पाहून लहान मुलांना जास्त मोह होतो. पण ते कुठल्या पाण्यापासून तो बर्फ बनवला गेलाय किंवा काही ही सगळी स्वच्छता आपण नाही बघितली तर आपल्याला डॉक्टर सांगतायत की अन्न विषबाधा पण होऊ शकते जर तुम्ही बाहेरचं खाताय आणि ते जर प्रदूषित असेल तर याकडे आपण नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे आहे. अजून कुठला आजार बघायला मिळतो आपल्याला?
सनबर्न हा एक कॉमन उन्हाळ्यात होणारा आजार आहे, जो जास्त करून मुलींना खूप ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की चेहरा लाल होतो, पुरळ येते, खाज सुटते. जो जो शरीराचा पार्ट अल्ट्राव्हायोलेट रेज जे असतात सूर्याचे त्याला एक्सपोज झालेला आहे त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला सनबर्न होऊ शकतं. मग सुरुवातीला लाल होते स्किन, नंतर काळी होते.
मुली थोडे जागरूक असतात सौंदर्याविषयी वगैरे, थोडंसं त्यांना वाटतं की माझी त्वचा जी आहे तिचा रंग पण चांगला राहिला पाहिजे. आणि बरोबर आहे ना की जर कुठल्याही प्रकारे जर तुमच्या त्वचेला इजा होते आहे तर पुढे जाऊन ते वाढणार असतं, तर आपण वेळेवर लक्ष दिलेलं केव्हाही चांगलं आहे. बरेचदा कांजण्या पण बघायला मिळतात, त्याविषयी काय सांगू आपण?
हो, तर उन्हाळ्यामध्ये एक तर उष्ण वातावरणामुळे हा एक व्हायरल डिसीज आहे, जिथं उष्ण तापमानामुळे तो होत. तर त्याच्यामध्ये ट्रीटमेंट अशी खूप घेता नाही येत, पण व्हॅक्सिन जर घेतलं असेल BCGचं तर तुमचं प्रोटेक्शन होतं.
अच्छा, आपण आता या सगळ्यांसाठी काय उपाययोजना सांगू की आपल्याला काय काय खबरदारी घेता यायला पाहिजे किंवा काही झालं तर आपण घरच्या घरी काय इलाज करू शकू?
फर्स्ट एड काय देऊ शकतो आपण, हे नक्की बरोबर आहे. तर पहिले तर उष्माघात जर किंवा सनस्ट्रोक बसला असेल तर पहिल्यांदा जर समजा तो चक्कर येऊन पडला आहे माणूस, तर आजूबाजूच्या लोकांनी पहिलं हे केलं पाहिजे की त्याला थंड ठिकाणी न्या, एक तर घरात न्या किंवा कुठल्या तरी सावलीच्या ठिकाणी न्या आणि त्याची बॉडी पहिले थंड करायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मग एक तर त्याला कोल्ड टॉवेल असेल काय असेल तो ओला करा आणि त्याचं स्पंजिंग करा, नाहीतर थंड पाण्याची बाथ द्या किंवा कुठे आजूबाजूला नळ असेल तर ते पाणी त्याच्या अंगावर मारा, पण पहिले बॉडी थंड करा. त्याच्यानंतर जर तो शुद्धीत असेल, पाणी पिण्यायोग्य असेल तर त्याला पहिले थंड पाणी पाजा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं ORSचं सोल्युशन म्हणा किंवा हे करून थोडं हे करून मग तुम्ही त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेऊन थोडं IV fluids वगैरे द्यावे लागतात का हे पाहावं लागेल. BP किती आहे काय, त्याच्यावर मग पुढची ट्रीटमेंट ठरेल.
पण माझं म्हणणं ही वेळच येऊ द्यायची नाही. तुम्ही सनकोट घाला, हँडग्लोव्ज घाला, उन्हापासून बचावाचे पूर्ण प्रोटेक्शनचे जे दिलेले आहेत ते सगळं वापरलं पाहिजे. कान बांधा, नाक बंद पाहिजे, गॉगल वापरा, टोपी पाहिजे, लांब हाताचे कपडे, हलके कपडे म्हणजे जे कॉटनपासून बनलेले आहेत आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे, ज्याच्यातनं हवा आत बाहेर इझिली गेली पाहिजे. हे मेन काळजी घ्या. आणि कमीत कमी 3 लिटर ते पेक्षा जास्तच पाणी उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने प्यावंच.
सगळ्यात महत्त्वाची सूचना जी आहे, जी आजच्या आपण मुलाखतीतनं सांगतो आहोत की पाणी पिण्याचं प्रमाण योग्य ठेवा आणि ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही पीत राहा सतत, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. पण याच्या व्यतिरिक्त आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे?
आणि खाण्यामध्ये सुद्धा ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे अशी फळं खा. काकडी आहे, टरबूज आहे, संत्र आहे, ह्या फळांचा खाण्यामध्ये वापर करा. आणि दही किंवा ताक हे कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये घेतलंच पाहिजे. त्यांनी आपल्या शरीराचं तापमानही मेंटेन राहतं आणि पचनासाठी पण ते चांगलं. त्याच्यामुळे दही आणि ताक ह्याचा अवश्य उन्हाळ्यामध्ये वापर केलाच पाहिजे.
चहा आणि कॉफीसारखे पदार्थ तुम्ही टाळले तर फारच चांगलं, <laughs> कारण ती आपली सवय झालेली असते आणि बरेच लोकांना असतं की मला सकाळी सकाळी चहाच हवा आहे, पण उष्णता तुमच्या शरीरातली जर वाढणार असेल तर तुम्ही निश्चितच अशा गोष्टी टाळलेल्या केव्हाही योग्य आहेत. बरेचदा आपण पाहतो की कांजण्या, तुम्ही मगाशी बोललात की कांजण्या झाल्यानंतर काही ठिकाणी असं ऐकायला मिळतं की ठीक आहे ना, अजून त्याला दुसऱ्या व्यक्तीसोबत ठेवा, दुसऱ्या मुलासोबत राहू द्या, दुसऱ्या मुलाला येऊन जातील आणि बरं होईल. तर हे कितपत योग्य आहे?
कांजण्या संसर्गजन्य रोग आहे, एकाला झाला तर तो दुसऱ्याला होऊ शकतो.
हो, पण ते बरेचदा मुद्दाम म्हणून ठेवलं जातं. आपण काळजी घेऊन बाजूला ठेवण्यापेक्षा की लहान मुलांना सोबत राहू द्या, यालाही येऊन जातील, बरं होईल.
हो, कारण त्याचं कारण एक असं आहे की कांजण्या आल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती थोडीशी वाढते, त्याच्यामुळे कांजण्या येऊन जाणं ही एक चांगली गोष्ट आहे. पण एकापासून त्या दुसऱ्याला होतात आणि त्याला 7 दिवसाची ट्रीटमेंट असते ती, म्हणजे ताप वगैरे असेल तर ते डॉक्टरकडे जाऊन तुम्ही कन्सल्ट करा आणि कमी करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही थंड ठेवावं लागतं शरीर कांजण्या आल्यानंतर. तर गुलकंद दिलं पाहिजे खायला, ज्यांना कांजण्या आल्यात सकाळ संध्याकाळ गुलकंदनी बॉडी थंड राहते.
ताप असेल तर तुम्हाला त्यानुसार काळजी घ्यावी लागेल, आपल्या डॉक्टरांकडे तुम्हाला जावं लागेल.
हा 7 दिवसांचा डिसीज आहे, सेल्फ लिमिटिंग आजार म्हणतो आपण ह्याला. 7 दिवसांमध्ये कांजण्या बऱ्या होतात, बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर योग्य माहिती असेल तर घाबरून जाण्याची पण गरज नाहीये आणि इम्युनिटी पण तुम्ही सांगता की वाढणार असते, तर घाबरू नये, त्याला सामोरं जावं.
गरज
त्या 7 दिवसांमध्ये फक्त ताप जास्त येतोय का याच्याकडे लक्ष ठेवावं.
आणि अजून उन्हाळ्यामध्ये एकतर डासांचा प्रादुर्भाव खूप होतो, कारण एकतर पाणी कमी झालेलं असतं, टेम्परेचर बाहेरचं खूप असतं आणि दिवस मोठा होतो उन्हाळ्यामध्ये. मग ह्या सगळं तर बाहेर त्याच्यामुळं संध्याकाळचं खूप खेळलं जातं. मग डेंग्यू आणि मलेरिया हे असे 2 आजार आहेत की ते उन्हाळ्यामध्ये पुन्हा डोकं वर काढतात.
त्यामुळं स्वच्छ ठेवा परिसर, साठलेलं पाणी नको आजूबाजूला. आणि मस्क्युलर रिपेलंट जे काय आहे ते तुम्ही डासांचा स्वतःपासून स्वतःचा बचाव करा. मच्छरदाणीमध्ये झोपा, लांब हाताचे कपडे घाला खेळताना,
लांब बाह्यांचे कपडे घातले पाहिजे.
लक्ष ठेवा. आणि मलेरिया झाला तरी तुम्हाला डॉक्टरलाच कन्सल्ट
डेंग्यू आणि मलेरिया असे आहेत की तुम्हाला तुमच्या डॉक्टरांपर्यंत जाऊन पोहोचणं आहे.
मेडिकल ट्रीटमेंट घेऊनच तुम्हाला बरं लागेल, पण ते होण्याआधी आपण काळजी घेतलेली बरी.
सनबर्न विषयी तुम्ही काहीतरी सांगणार होतात.
हो, सनबर्न म्हणजे हे सूर्याचे जे अल्ट्राव्हायोलेट रेज असतात त्याच्यामध्ये तुम्ही खूप काळ काम केलेलं आहे विदाऊट एनी प्रोटेक्शन, म्हणजे सनकोट नाही आहे, हँड ग्लोव्ज नाही आहे, तर तुम्हाला सनबर्न होईल. ह्याच्यामध्ये जो जो पार्ट एक्सपोज झालेला आहे सूर्यकिरणांचा तो लाल होतो, तिथे पुरळ येते, आग होते त्या पार्टची आणि थोड्या वेळाने नंतर तो काळा पडतो किंवा टॅनिंग पण म्हणू शकतो आपण त्याला. जर हे होऊ नये तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्किन हायड्रेटेड ठेवा, भरपूर पाणी प्या, उन्हामध्ये जाताना स्वतःची काळजी घ्या, सनकोट घाला, हँडग्लोव्ज घाला, गॉगल घाला, चेहरा पूर्ण झाकून घ्या, फक्त गॉगल वापरा डोळ्यांसाठी. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही सन प्रोटेक्टेड फॅक्टर म्हणून जे SPF 30 आपण सनस्क्रीन लोशन लावतो ते SPF 30 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असलेलं सनस्क्रीन लोशन तुम्ही लावू शकता. ते दर 2 तासांनी लावलं तरी चालू शकतं किंवा स्विमिंग करताय आणि स्विमिंग नंतरही तुम्ही लावू शकता किंवा खूप घाम येऊन गेला असेल तरी तुम्ही ते पुन्हा लावू शकता.
श्रोते हो, उन्हाळा सुखकर होणार आहे त्यासाठीच आपण आज मॅडमना इथे बोलवलं आणि त्यांच्याकडनं ही माहिती जाणून घेतलेली आहे. प्रत्येक ऋतूमध्ये जर आपल्याला काय त्रास होणार आहे किंवा आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आहे हे जर जाणून घेतलं तर प्रत्येक ऋतूमध्ये मला असं वाटतं आपण स्वतःला स्वस्थ ठेवू शकतो. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलेली आहे, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.